या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Shri Siddheshwar कृषी उत्पन्न बाजार समितीची सभापती दिलीप माने यांच्या विरोधात अविश्वास ठरावाच्या हालचालींना अचानक वेग आला आहे. माने यांच्या सभापतीला 4 महिने पूर्ण होण्याआधीच विरोधकांनी राजकीय डावपेच सुरू केले आहेत. माहितीनुसार असंतुष्ट संचालकांनी स्वतंत्र बैठका घेण्यास सुरुवात केली असून सभापती दिलीप माने यांचे नेतृत्व अमान्य असल्याचा सूर त्यांच्याकडून आवळला जात आहे. माने संचालकांना विश्वासात घेत नाहीत, बाजार समितीत हुकुमशाही पद्धतीने कारभार करतात, माहिती दडवितात आणि कर्मचाऱ्यांवर दबाव टाकतात असे आरोप संचालकांनी केले आहेत. 28 एप्रिल 2025 रोजी झालेल्या बाजार समितीच्या निवडणुकीनंतर 11 मे रोजी दिलीप माने यांची सभापतीपदी निवड झाली. नियमानुसार 6 महिन्यापर्यंत अविश्वास ठराव आणता येत नाहीये, परंतु आता हा कालावधी पूर्ण होताच विरोधक सक्रिय झाले आहेत. मंगळवारी आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्यात तासभर चर्चा झाली. या बैठकीत शहर विकासाचा मुद्दा चर्चित गेला, पण सभापती बदलाच्या हालचालींचाही जोर चर्चा आहे. सुभाष देशमुख यांच्या गटातील मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी, अतुल गायकवाड, सुरेश हसापुरे यांच्या गटातील सुरेश हसापुरे, सुरेश पाटोळे, उदय पाटील तसेच विजयकुमार देशमुख यांच्या मर्जीतील श्रीशैल नरोळे, वैभव बरवडे आणि राजशेखर शिवदारे यांच्यासह संचालकांचे संख्याबळ अविश्वास ठरावासाठी पुरेसे असल्याचे सांगितले जात आहे. दिलीप माने यांचा राजकीय प्रवास खडतर राहिलाय. काँग्रेसमधून भाजपकडे गेलेल्या माने यांनी अथक प्रयत्नानंतर सभापतीपद मिळवलं, पण आता 4 महिन्यांतच त्यांची खुर्ची डळमळीत होण्याची शक्यता आहे. या राजकीय घडामोडी सोलापूरच्या राजकारणात मोठा बदल घडवू शकतात. या संदर्भात आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अधिक अपडेटसाठी आमच्याशी जोडलेले राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.